Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरात मोकाट कुत्रे आणि जनावरांनी हैदोस मांडलाय. नागरिकांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. सकाळी लाखानी पार्क परिसरात कुत्र्यांनी बकरीच्या पिल्लांवर थरकाप उडवणारा हल्ला केला. त्या घटनेनंतर नागरिकांमध्ये अक्षरशः भीतीचे वातावरण पसरले आहे. महात्मा गांधी पुतळा परिसर, शाळा, बाजारपेठा आणि कॉलनी भागातही मोकाट कुत्री व गुरे मोकाट संचार करताना दिसत आहेत. वाहन चालकांना रात्रीच्या वेळी कुत्र्यांच्या टोळक्यांकडून पाठलाग करण्याच्या घटना वाढल्या आहेत. नागरिकांची व्यथा. वयोवृद्ध नागरिक सांगतात, घरातून बाहेर पडलं की कुत्रे झडप घालतात. दुसरीकडे मोकाट गुरांची झुंड पाहून भीती वाटते. मुलांना शाळेत पाठवताना जीव टांगणीला लागतो. यावर नगरपालिका काय योजना करत नाही? शाळकरी विद्यार्थीही दहशतीखाली. कुत्री रस्त्यात अडवतात, अंगावर धावून येतात. अभ्यासापेक्षा भीती जास्त वाटते. व्यापाऱ्यांचे म्हणणे, रोज बाजारात गुरांचा वावर वाढतो आहे. दुकानासमोर गुरे उभी राहतात, ग्राहक घाबरतात. पंधरा ऑगस्टची धक्कादायक घटना. स्वातंत्र्य दिनानिमित्त नगर परिषदेच्या सार्वजनिक ध्वजारोहण कार्यक्रमात शेकडो विद्यार्थी, पालक आणि नागरिक उपस्थित होते. याच वेळी मोकाट जनावरांचा मोठा कळप मैदानात घुसला आणि थेट विद्यार्थ्यांच्या अंगावर धावून गेला. सुदैवाने मोठा अपघात टळला, पण मुख्याधिकारी व नगर परिषद कर्मचारी डोळ्या देखत ही घटना घडली. प्रश्न असा, जेव्हा शासकीय कार्यक्रम सुरक्षित नाही तेव्हा सामान्य नागरिकांची सुरक्षा कोण घेणार? नागरिकांचा संताप आणि प्रश्न. शांतता समितीने वारंवार हा मुद्दा मांडला. तक्रारी नगर परिषदेकडे दाखल झाल्या, पण अद्याप एकही ठोस कारवाई नाही. नागरिकांचे थेट शब्द, प्रशासन मूकदर्शक राहणार का किंवा मोठा अपघात झाल्यावरच कारवाई होणार का? नवापूरकरांची मागणी स्पष्ट आहे, मोकाट कुत्रे आणि जनावरांचा तातडीने बंदोबस्त करावा, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाईल आणि जीवितहानी झाली तर जबाबदार कोण? ही होती नवापूर शहरातील ताजी ब्रेकिंग न्यूज. सत्य आणि जनतेचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारे आपण पाहत आहात Panchanaama News channel Navapur.